Audio Jungle. Audio Jungle.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन मध्यवर्ती मंडळाकडून व अनेक राजकीय पुढारी, नेते मंडळी नेते मंडळी व अनेक मंडळाचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने भैया चौक या ठिकाणी येऊन साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन घेण्यात आले. यावेळी माजी राज्यमंत्री माननीय उत्तम प्रकाश खंदारे साहेब, कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित सर्वांना संबोधन करीत असताना माननीय उत्तम प्रकाश खंदारे साहेब लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा दिले. यावेळी महत्त्वाची माहिती यांच्याकडून देण्यात आली. जयंतीच्या मिरवणूक व जयंती साजरा मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करण्याचे घोषणा केले. यावेळी कार्यकर्त्यांचे टाळ्या वाजवून स्वागत करण्यात आले. तसेच अनेक महत्त्वपूर्ण माहितीसुद्धा यावेळी देण्यात आली. प्रसार माध्यमांसमोर मिरवणुका अत्यंत जल्लोषामध्ये काढण्यात येणार आहे हे सुद्धा माहिती यावेळेला माननीय उत्तम प्रकाश खंदारे साहेब दिले. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी व समस्त स्वामी परिवार यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा, कोटी कोटी प्रणाम. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी.
लहूजी अण्णांची हम शान हो जाएंगे, पीले झंडे की हम पहचान हो जाएंगे. ना छोड़ो हमको, ना छोड़ो हमको, देखो ये पंकज, हमें जात ले हम कुर्बान हो जाएंगे, हमारे जात के लिए हम कुर्बान हो जाएंगे.
हमारी भीम बाबा के लिए, हमारे अन्ना के लिए, हमारे समाज के लिए हम कुर्बान हो जाएंगे.
चुराए दिल किसी का वो प्यार भरी नजर होती है, कदरदानों के पास ही फूलों की कदर होती है. न किसी के हाथ में, न किसी के हाथ में किसी की तकदीर होती है. अगर झुकता है सर जिनके या हमारे, वो अन्ना भाऊ की तस्वीर होती है.
ओ अन्ना भाऊ की तस्वीर होती है, झुकता है सर हमारा अन्ना भाऊ.
भाऊंच्या शायरीत ही ताकद आहे.
म्हणून.
आणि पुन्हा आपल्याला माहीत आहे या शासनाच्या माध्यमातून कालच निर्णय झाला, बार्टीच्या धर्तीवर आर्टी मातंग समाजाच्या योजनेसाठी, विकासासाठी, सुशिक्षणासाठी आणि अर्धशिक्षणासाठी या ठिकाणी अनेक योजना अब्जो रुपयाच्या ज्या आहेत त्या आता मातंग समाजापर्यंत पोहोचणार पोहोचणार आहेत. त्याचा लाभ मातंग समाजाने घ्यावा असं एक नम्रतेचं आवाहन मी या चळवळीतला शेवटचा कार्यकर्ता म्हणून या समाजाला करतो. आणि दुसरं, आपण आजच मी एक क्लिप बघितली की सुप्रीम सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला एक खूप मोठा आनंद वाटावा असा अनेक वर्षाची आपली चळवळ यशस्वी करणारा एक निकाल दिलेला आहे की अ ब क ड आरक्षण मागणीचा जो विषय होता तो सहा पाच खंडपीठापुढं आधी झाला होता विरोधात, पुन्हा पाच न्यायमूर्तीच्या खंडपुढं आपल्या बाजूने झाला, तो निकाल टाय झाला आणि म्हणून सात न्यायमूर्तीच्या खंडपीठाने या निर्णयाला पुन्हा जाहीरपणे मंजुरी देऊन मातंग समाजाला अण्णाभाऊंच्या विचाराच्या माध्यमातून खूप मोठा न्याय दिला आहे. या सगळ्यांचा लाभ समाजाने घ्यावा अशी एक नम्रतेची विनंती. समाजाचा चळवळीतला शेवटचा कार्यकर्ता पण समाजाने पुढं केलेला कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी करतो आणि समाजाच्या या अभिमानास्पद या ठिकाणी शक्ती प्रदर्शनाला, या अभिवादनपर राज्यभर होणाऱ्या जयंती महोत्सवाच्या कार्यक्रमाला मी अंतःकरणपूर्वक अभिवादन करतो.
समितीचे संस्थापक अध्यक्ष माजी राज्यमंत्री उत्तम प्रकाश खंदारे साहेब व तसेच प्रमुख समाज बांधव, विविध पक्षाचे नेतेगण, पुढारी हे बहुसंख्येने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं.
आपला तुषार भाऊ नोट येणार नाही.
अण्णाभाऊ साठे यांनी
शंभर शंभर
ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरली नसून दीन दलित कष्टकरी उपेक्षित श्रमिकांच्या तळ हातावर तरलेले आहे असं ब्रीद वाक्य म्हणत दीड दिवसाची शाळा शिकून त्यांचं साहित्य सत्तावीस देशाच्या भाषेमध्ये प्रगट झालं.
श्रमिकांच्या श्रमिकांच्या हा तर हातावर तरी
ते साहित्य अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य सत्तावीस देशाच्या भाषेमध्ये प्रगट झालं. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मला एक खंत वाटते. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हे रशियाला कळाले. रशियाच्या मॉस्को शहरामध्ये त्यांच्या गेल्या दोन वर्षाखाली पुतळ्याचं अनावरण झालं. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे रशियाला कळाले, भारत देशाला कधी कळणार?
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.